नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गुरु माऊलीचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच. कधी कधी लोभात पडतो रे, कधी कधी पापात राहतो रे, कधी कधी लोभात पडतो रे, कधी कधी पापात राहतो रे. खरे कधी खोटे क्रोध कधी दाटे, खरे कधी खोटे क्रोध कधी दाटे, शांतीच्या ठाईचा नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच. इकडून तिकडे फिरतो रे, एकठाई कधी ना राहतो रे, इकडून तिकडे फिरतो रे, एकठाई कधी ना राहतो रे. जाऊ नको असा एक बातू कसा, जाऊ नको असा एक बातू कसा, ज्ञानाच्या रंगात नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच. उमजून सांगतो तुझला रे, गुरुविना कोणी नाही तरला रे, उमजून सांगतो तुझला रे, गुरुविना कोणी नाही तरला रे. हिराजीचे वारे ऐकून घे रे, हिराजीचे वारे ऐकून घे रे, सद्गुरु चरणी नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच, नाच रे मना सद्गुरु नामात नाच रे मना नाच.